नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बघणार आहोत आपल्या देवघरामध्ये मंगल कलश स्थापना कशी करायची, कधी करायची आणि कोणत्या साईडला करायची, देवाच्या कोणत्या साईडला करायची ते आपण बघणार आहोत. तर बघा, आपला आजचा नैवेद्य आहे देवांसाठी केलेले गुलाबजाम. तर आज गुलाब गुलाबजामुनचा नैवेद्य देवाला दाखवलेला आहे. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर देवघरामध्ये मंगल कलश असणं हे खूप महत्त्वाचं असतं. आपल्या देव आपल्यावर आपल्या कुलदेवीचा, कुलदैवतांचा आशीर्वाद जर आपल्या पाठीशी असेल तर आपल्या घरावर कुठल्याही प्रकारचं संकट येत नाही किंवा कुठल्याही प्रक कुठलीही आपल्याला अडचण येत नाही. आपल्या घराची, आपल्या प्रत्येक माणसाची घ घराची भरभराटी होते आणि कुठलं जर आपण कार्य करायचं जर असेल आपल्याला तर त्या कार्यामध्ये सुद्धा आपल्याला यश प्राप्त होतं जर आपल्या कुलदेवीचा आपल्यावर आशीर्वाद असेल तर. तर बऱ्याच जणांना म्हणजे कुलदेवी काय आहे किंवा कोणती आहे हेच माहितीसुद्धा नसतं. तर ग बऱ्याच जणांची कुलदेवी ही तुळजापूरची तुळजाभवानी माता असते, कोल्हापूरची महालक्ष्मी अस असते, त्याप्रमाणे मांढर मांढरगावची काळूबाई असते. म्हणजे बरेच असे प्रत्येकाच्या कुलदेवी जे असतात त्या वेगळ्या वेगळ्या असतात आणि कुलदेवी कुलदैवत जे असते त्यांचे वारसुद्धा कोणाकोणाच्या कुलदेवीचे कुलदैवतांचे वारसुद्धा वेगळे वेगळे असतात. तर आपल्याला मंगळवार किंवा शुक्रवार या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये मंगल कलश स्थापन केलं तर आपल्याला म्हणजे खूप छान असा फरक पडतो. आणि कुलदेवीचा जो वार आहे तो आहे मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा किंवा गुरुपुष्यामृताच्या दिवशीसुद्धा जर आपण मंगल कलशाची स्थापना केली तर घरामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण असतं आणि आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीचा निरंतर असा वास आपल्या घरामध्ये असतो. अखंड कृपा आपल्या कुलदेवीची आपल्यावरती असते. तर बघा, मी इथं आपल्या कुलदेवीच्या समोर म्हणजे आपला जो मंगल कलश स्थापना केलेला आहे त्याच्या पुढं मी दिवा शुक्रवारी, मंगळवार, अमावस्या, पौर्णिमाच्या दिवशी कुलदेवीच्या समोर म्हणजे मंगल कलशाच्या समोर एक तुपाचा दिवा लावत असते. आणि आपल्याला जर शक्य असेल तर आज शुक्रवारी किंवा मंगळवारी कुठल्याही आठवड्यातून एकदा तरी आपल्या मंगल कलशाच्या समोर एक पान आणि सुपारी, एका पानावर सुपारी ठेवायची आहे आणि तिची हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे, त्याला अक्षदा व्हायचा आहे.
आणि व्हायचं आहे आणि एक दिवा लावायचा आहे. फक्त आठवड्यातून एक दिवस तुम्ही हे करून बघा, तुम्हाला काय रिझल्ट येतील. आणि जर तुम्ही संकल्प सोडून जर ही पूजा केली तर तुम्हाला खरंच ह्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कारण आपल्या कुलदेवीचं इतकं महत्त्व आहे, म्हणजे इतकं आपल्याला प्रचिती येतच असते. तर काय करायचं आहे, ज्यांच्या घरामध्ये मंगल कलश स्थापना केलेली नाही किंवा मंगल कलश जर असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला गोमती एक चक्र आणि एक कवडीसुद्धा टाकायची आहे. याने सुद्धा खूप छान असा आपल्याला फरक पडत असतो. तर ज्यावेळेस आपण मंगल कलश स्थापन करणार असतो त्यावेळेस आपल्याला सकाळी लवकर उठून मंगळवार किंवा शुक्रवारच्या दिवशी आपल्या देवघराची साफसफाई करायची आहे, देवपूजा करून घ्यायची आहे आणि एक तांब्याचाच तांब्या आपल्याला पूजेसाठी घ्यायचा आहे, म्हणजे मंगल कलश स्थापना करण्यासाठी त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे, वरती कलावा बांधायचा आहे, मंगल कलशाला कलावा बांधायचा आहे आणि पानं असतील तर पानं ठेवायची आहेत आणि वरती नारळ ठेवून हळदी कुंकू वाहून पूजा करून घ्यायची आहे. आणि मंगल कलशामध्ये एक रुपयाचं नाणं, एक सुपारी, फूल, हळदी कुंकू आणि कवडी आणि गोमती चक्र घालायला विसरू नका, हे सुद्धा आपल्याला घालायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. मंगल कलशाच्या जो वरचा भाग असतो त्या भागामध्ये विष्णूचा वास असतो आणि कंठामध्ये भगवान शिवशंकरांचा वास असतो आणि कलशाच्या खालच्या भागात म्हणजे बुडामध्ये ब्रह्मांचा वास असतो आणि कलशाच्या मध्यभागी दैवी शक्तीचा वास असतो. तर कलशातील पाणी जे आहे ते कुठेही रस्त्यावर न टाकता आपल्याला हे पाणी झाडांना घालायचं आहे. झाडांना घातल्यामुळं ते पाणी एक झाड जे आहे ते तयार होतं. म्हणजे तुमच्या घरात नाही तर बाहेरच्या झाडांना घाला, पण त्या झाडाला एक पाणी घातल्यामुळे नवीन ऊर्जा मिळते, झाडसुद्धा छान असं हिरवंगार आणि छान टवटवीत दिसेल. तसं आपल्या घरामध्ये सुद्धा छान वातावरण तयार होतं आणि आपल्या घराची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. तर मंगल कलशातील जे पाणी आहे ते आपल्याला दर आठवड्याला बदलायचं आहे आणि त्याच्यावरती जे आपण पानं ठेवतो ती पानंसुद्धा आपल्याला दर आठवड्याला बदलायची आहेत. आणि त्याच्यानंतर जो मंगल कलश आहे त्याला जर आपल्या घरावर आपल्या देवीचा आशीर्वाद असेल, आपल्या घरामध्ये आशीर्वाद असेल तर त्या जो आपण कलशावरती नारळ ठेवलेला आहे त्याला खूप लवकर कोंब येतो. मात्र दोन महिनेसुद्धा नारळ व्यवस्थित म्हणजे मंगल कलशावर राहत नाही, लगेच कोंब येतो आणि छान असं झाडामध्ये त्याचं रूपांतर होतं. तर आता सध्या माझ्याकडं पाच सहा झाडं आहेत, म्हणजे खूप छान आहेत, असे मोठे मोठे पानं झालेली आहेत. तर त्याला खूप लवकर कोंब येतो. तर तो कोंब आल्यानंतर कुठल्या तरी मंदिरामध्ये तुम्ही दान करा किंवा घरा तुमच्या शेतामध्ये किंवा घरी जागा असेल तर तिथं तुम्ही हे लावू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. मंगल कलश देवघरात असणं खूप महत्त्वाचं असतं.
तर मंगल कलश आपल्याला आपल्या देवघराच्या डाव्या साईडला ठेवायचं आहे आणि आपल्या उजव्या हाताला म्हणजे देवघराच्या देव देवघरामध्ये देवांच्या उजव्या हाताला आणि आपल्या डाव्या हाताला हा मंगल कलश स्थापना करायची आहे. तुम्ही जर कोणी केलं नसेल मंगल कलशांची स्थापना तर तुम्ही करून बघा, खूप छान त्याचे तुम्हाला परिणाम बघायला मिळतात. आणि ही आहे अष्टलक्ष्मी दिवा, हा एका ताईचा आहे, ऑर्डर केलेला आहे आणि त्यांनी पूजा करायला सांगितलेली आहे. हे बघा, वरची जे लक्ष्मी आहे ती किती सुंदर किती सुंदर आणि ठळक दिसतात. तर हे अष्टलक्ष्मी दीपक आहे आणि आपल्याला आता याची विधिवत पूजा करायची आहे आणि हे पूजा करून आपल्या देवघरामध्ये एक दिवस ठेवायचा आहे आणि नंतर मग त्यांच्यापर्यंत हा दिवा पोहोचवायचा आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय.